अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील चपळगाव जिल्हा परिषद गटात दैठणेवाडी, चपळगाववाडी, चपळगाव, बुऱ्हाणपूर, डोंबरजवळगे, बोरेगाव, दर्शनाळ, अरळी, नन्हेगाव, पितापूर यासह इतर गावांना गावभेटी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. केंद्र सरकारने जाती धर्मातील कटुता आणण्याचे कारस्थान, खोटी आश्वासने, विकासाच्या भूलथापा मारून जनतेची फसवणूक केली आहे. गेल्या दहा वर्षात एकही आश्वासन पूर्ण केलेले नाही. तसेच विधानसभा असो अथवा लोकसभा या ठिकाणी सत्ताधारी आमदार खासदारांनी जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्नच केला नसल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. भाजपकडून लोकशाहीचा घात करून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून केली जात आहे. त्यामुळे यावेळी प्रत्येकाने लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान करणे गरजेचे आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी गृह राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट येथील डोंबरजवळगे येथे केले. महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदेंचा अक्कलकोट तालुक्यातील गाव भेटी दौऱ्यावर आहेत. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी सिद्धराम म्हेत्रे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह प्रथमेश म्हेत्रे, शीतलाताई म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री, अशफाक बलोरगी, शिवसेना अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष माया जाधव, व्यंकट मोरे, मनोज येलगुलवार, काशीनाथ कुंभार, सुरेखा पाटील, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थ गायकवाड, प्रवीण शटगार, सोमनाथ चिकलंडे, तिरुपती परकीपंडला, समाधान भटकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दर्शन झालं. म्हेत्रे साहेबांनी बरंच काही या ठिकाणी सांगितलं. पूर्ण हिशोब हा म्हेत्रे साहेबांनी या ठिकाणी दिला, त्यांना जास्त माहिती आहे. तुम्ही म्हणाला की मी मतं मागायला आले आहे. काँग्रेसची लोक कधी मतं मागायला येत नाही. आम्ही असं गोळाबेरीचं राजकारण करत नाही. काँग्रेसची लोक आशीर्वाद मागायला येतात. आज मी तुमचा आशीर्वाद मागायला आले आहे आणि मी आशीर्वाद का मागते आहे? कारण ही माझी एकटीची लढाई नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे, म्हणून मी आशीर्वाद मागायला पाहिजे आले आहे. विजय तुमचा झाला पाहिजे, विजय तुमचा झाला पाहिजे, कारण मागच्या दहा वर्षात तुम्ही ज्या भारतीय जनता पक्षाला मतदान केलेलं दोन वेळा तुम्ही भारतीय जनता, दोन खासदार, हा म्हणजे आमदारचं तर मी मोजत पण नाही आहे, दोन वेळा तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान केलं, पण भारतीय जनता पक्षाने तुमचं काय केलं मला माहिती आहे, खूप चांगलं माहिती पाहिजे. शेतकऱ्यांचा आवाज दाबला, शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये केलं, दीड हजार रुपयाचा डोल जो होता तो पाचशे रुपयावर आणला, महागाई वाढवली. तुमच्या गावात दहा पोरं नोकरीला होते, ते वीस देणार होते नोकरी, पण त्या दहाचे दोन पण या ठिकाणी नोकरी भाजपने दिली नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाने मागच्या दहा वर्षात केल्या. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे पाणी मिळणार होतं, तुम्हाला जे सुरत चेन्नईचे जमिनीचा मोबदला मिळणार होता, तो भारतीय जनता पक्षाने तुमच्या तोंडातला घास हिसकावून घेतला आणि त्यांच्या खिशात ठेवला. या सगळ्या गोष्टी मागच्या दहा वर्षात भारतीय जनता पक्षाने केल्या. अजून एक गोष्ट भारतीय जनता पक्षाने केली, कारादी साहेबांची चिमणी पाडली कारखान्याची. का विमानसेवा सुरू होणार आहे. एवढ्या घाई गडबडीत ती चिमणी पाडली. आम्हाला सगळ्यांना वाटलेलं की उद्या चालू होईल विमानसेवा, म्हणजे जेव्हा ती चिमणी पाडली त्याच्या दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू होईल असं आम्हाला वाटलं. त्या गावाला छावणीचं स्वरूप आलेलं, Rapid Action Force, C I S F, C R P F सगळे आले. माझ्या आया भगिनी त्या घरात राहत होत्या, लहान लहान लेकरं होती, त्यांना खेचरत बाहेर काढलं आणि सांगितलं घर बा घरं रिकामी करा, कारण का उद्या आम्ही चिमणी पाडणार आहोत. एवढी घाई झालेली, जणू काय ते विमान आकाशातच आहे आणि लगेच लँडिंग होणार आहे. मी त्यांना चॅलेंज दिलेला, सहा महिने हे लोक काही करणार नाही. आज सातवा महिना झालाय चिमणी पाडून, अजूनही ह्यांच्या विमानाचं टेक ऑफ लँडिंग झालं नाही. एवढं काम भारतीय जनता पक्षाने आपल्या सोलापुरात केलं. मंगळवेढा, पंढरपूर त्या भागात शेतकरी दुष्काळग्रस्त आहे.